नंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. nagpurच्या जोगीनगरमध्ये दोन कुटुंबात सुरू भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या बीट मार्शलला एका तरुणानं मारहाण करून सरकारी कामात अडथळा निर्माण केला. या दोघांच्या कुटुंबात पैशाच्या व्यवहारावरून भांडण झालं होतं. या भांडणाची माहिती पोलिसांना नियंत्रण कक्षाकडून मिळाली होती. nagpurच्या अजनी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जोगीनगर परिसरात दोन कुटुंबांमध्ये वाद होऊन प्रकरण शिवीगाळ आणि मारहाणीपर्यंत गेल्याची माहिती नियंत्रण कक्षाकडून अजनी बीट मार्शलला मिळाली. त्यानंतर बीट मार्शल दीपक धांडे आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. दारूच्या नशेत नीरज भोयर नावाच्या व्यक्तीनं बीट मार्शल दीपक यांना शिवीगाळ करून मारहाण केली. नीरज भोयरच्या मध्यस्थीनं अंकित धुपे नावाच्या व्यक्तीनं सोहेल खान नावाच्या व्यक्तीकडून पैसे उधार घेतले होते आणि यातून त्यांच्यात वाद झाला. शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी पोलिसांनी नीरजला अटक केली आहे. बाईट.
रात्री नऊ वाजता वन वन टूहून कॉल आला होता की दोन परिवारामध्ये जोगीनगरमध्ये तर भांडणं होत आहे म्हणून. त्यावरून बीट मार्शलला आम्ही पाठवलं होतं स्पॉटवर. तर त्या ठिकाणी धीरज भोयर आणि अंकित धुपे यांच्यामध्ये भांडणं सुरू होतं पैशाच्या कारणावरून. पोलिसांनी मध्यस्थी केली. पोलिसांनी मध्यस्थी केली असता धीरज भोयर यानेच उलटं पोलिसांना मा मारहाण केली आणि सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण केलेला आहे. नमूद प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपीला अटक केलेली आहे.